नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील भागामध्ये चारू म्हणते, ती भुवनेश्वरी परत आली ना मी तिला कडकडून मिठी मारणार. चारूस म्हणतो, चारू हे काय बोलतेस तू, त्या बाईचा तुला राग नाही आला? चारू बोलते, मला का राग येईल त्यांचा, उलट मला त्यांच्याबद्दल कृतज्ञता वाटते. किती केलंय त्यांनी माझ्यासाठी, मी त्यांचे आभार मानायला पाहिजे. त्यांनी माझ्या मागे माझा संसार सांभाळला आहे, माझं घर सांभाळलं, माझ्या मुलाला सांभाळलं, त्याला लहानाचं मोठं केलं. त्यांनी माझ्यासाठी काय काय केलं ना याची जाणीव आहे मला. त्यामुळे त्या परत आल्या ना मी त्यांना कडकडून मिठी मारणार. आजीला खूप आनंद होतो, पण दुर्गी गोंधळते. अक्षरा मात्र चारूकडं संशयाने बघत असते. चारूस म्हणतो, चारू मी सांगितलं ना तुला, तिने काहीही केलेलं नाही आहे. चारू बोलते, असं कसं बोलता तुम्ही, तिने आपल्या मुलाला लहानाचं मोठं केलं, ही किती मोठी गोष्ट आहे. बाकी कुठल्याही गोष्टीचा विचार करायची गरज नाही. आता मात्र चारूवर सगळ्यांना संशय येतो. इकडे अधिपती सगळ्यांमध्ये डान्स करत असतो. नंतर ओंक्याकडे येतो आणि म्हणतो, मला एनर्जी सेव्ह कर म्हणला आणि मलाच नाचायला सांगितलं होय. चारूस म्हणतो, चारू त्याच आपल्या मुलाला तिने जाणीवपूर्वक निरीक्षक ठेवलं, त्याचं तुला काहीच वाटत नाही. आणि तिने हे का केलं? कारण तिला स्वतःला शिक्षणाचा तिटकारा आहे म्हणून. काय केलं गं तिने चारू, काय केलं? आता मात्र चारूच्या चेहऱ्यावर खूप राग येतो. पण तो लहानाचा मोठा अधिपती होणार होताच, पण तिने अधिपतीचं नुकसान केलं. तिने अधिपतीला शिक्षण नाही घेऊ दिलं. चारू म्हणते, मान्य आहे, तिने अधिपतीला शिक्षण दिलं नाही, पण त्याच्यावर प्रेम तर केलं, त्याच्यावर माया केली, त्याच्यावर संस्कार केले चांगले. चारूस म्हणतो, चारू अगं काय बोलतेस तू, कसली माया कसलं प्रेम. चारू म्हणते, कसली माया कसलं प्रेम, अहो मी इथे आल्यापासून बघते अधिपती त्यांच्यावर किती प्रेम करतो. त्याची जन्मदात्री आई समोर असताना तो मला स्वीकारायला तयार नाही, कारण त्याने भुवनेश्वरीला एखाद्या देवीचं स्थान दिलं आहे त्याच्या आयुष्यात. यावरूनच कळतं भुवनेश्वरीने त्याच्यावर किती प्रेम केलं. माझ्या मुलाला त्यांनी स्वतःचा मुलगा समजलं, हीच खूप मोठी गोष्ट केली त्यांनी. दुर्गीला खूप राग येतो, पण आजी स्माईल करते. अक्षरा मनात म्हणते, खरंच कमाल आहे आईंची, किती मोठे विचार आहेत त्यांचे. भुवनेश्वरी मॅडमबद्दल त्यांच्या मनात राग नाहीच आहे, उलट कौतुक करतायत त्यांचं, उलट त्यांच्या मनात कृतज्ञता आहे. इकडे पव्या सगळ्यांचं स्वागत करत असतो आणि म्हणतो, सगळ्या दहीहंडीमध्ये ही दहीहंडी मानाची मानली जाते. जे पथक दहीहंडी फोडेल त्याला 1 लाखाचं बक्षीस देण्यात येईल. आता तो अधिपती थोरले सरकार आणि भुवनेश्वरीचं कौतुक करतो. आता अधिपती बोलतो, दहीहंडी बांधताना मजबूत बांधा, कारण कुणालाही किंवा कुठल्याही बारक्या पोराला इजा नाही झाली पाहिजे. आणि एक लक्षात ठेवा, हा खेळ आपण आनंदासाठी खेळतोय, हे फक्त ध्यानात राहू द्या. आता चंची आणि रमेश तिथेच बाजूला असतात. रमेश शिट्टी वाजवतो. एक मुलगा पळत येतो आणि म्हणतो, नमस्कार दादा. रमेश म्हणतो, काम व्यवस्थित झालं पाहिजे हा, गडबड करू नकोस, जा जा जा. तो निघून जातो. चंची म्हणते, ए रम्या, तुझी माणसं काम करतील नवं का पडतील तोंडावर? रमेश म्हणतो, तुम्ही काळजीच करू नका, ह्यावेळेस 100% काम होणार म्हणजे होणार. आजी चारूला म्हणते, लय बरं वाटलं बघा तुमच्या तोंडून हे ऐकून. तुम्ही आता जे जे काय सांगितलं नवं ते समद माझ्या भुईने केलं बघा, मी स्वतः माझ्या डोळ्याने बघितलंय. चारू आजीकडं प्रेमाने अशी काय बघत असते की लगेच जाणवतं ती भुवनेश्वरी आहे. दुर्गी म्हणते, होय की, आमच्या ताईने ह्या घरासाठी खूप काही केलं हो. हा म्हणजे इथं कुणाला जाणीव नाही त्याची, पण तुम्ही माझ्या ताईविषयी जे काय बोललात ना ते ऐकून लय भारी वाटलं बघा. आजी म्हणते, लय मोठं मन आहे बघा तुमचं, तुमच्या जागेवर दुसरं कुणी असतं ना असं नसतं बोललं. अहो तुम्ही माझ्या भुईला समजून घेतलं, लय बरं वाटलं बघा. माझी लेक ह्या घरातून गेल्यापासून लय परक्यासारखं वाटत होतं, पण तुमचं बोलणं ऐकून तो परकेपणा निघून गेला बघा. चारू म्हणते, तुम्ही शांत व्हा, तुम्ही पण ह्या घरासाठी खूप काही केलं. चारूस म्हणतो, चारू तुझं मन खूप मोठं आहे, पण माझ्या लेखी त्या बाईला कसलंही स्थान नाही. चारू म्हणते, जाऊ दे आता, हा विषय महत्त्वाचा नाही. मला ना आपल्या अधिपतीची खूप काळजी वाटते. तिथे दहीहंडीला किती थर लावतील, हा गोविंदा आपला तिथे वर चढणार. मला ना खूप हुरहुर लागून राहिली. अक्षरा म्हणते, आई तुम्ही नका काळजी करू, आपल्या सगळ्यांचं प्रेम आहे ना त्यांच्याबरोबर, त्यांना काही होणार नाही. ती म्हणते, अगं काही होणार नाही असं कसं चालणार, मला खूप अस्वस्थ वाटतंय. चारोस म्हणतो, मग चला आपण जाऊया तिकडे. अक्षरा म्हणते, अहो. चारोस म्हणतो, अक्षरा तसं पण दरवर्षी दहीहंडीचं बक्षीस समारंभ भुवनेश्वरीच्या हातूनच व्हायचं, हे वर्षी ते चारूच्या हस्ते होईल. चारू म्हणते, नको नको, माझ्या हातून नको. चारोस म्हणतो, तुझ्याच हस्ते होईल. अक्षरा तुम्ही आवरायला घ्या. तो निघून जातो. चारू म्हणते, अक्षरा तू यांना समजव ना, ते बक्षीस समारंभ माझ्या हातून नको, मला त्यामध्ये काही इंटरेस्ट नाही. अक्षर म्हणते, ठीक आहे ठीक आहे, आपण तिकडे गेल्यावर बघूया. चारू बोलते, मी आवरते, तू पण आवर, चल. ती निघून जाते. आजी म्हणते, दुर्गे बघितलं नवं, हे अशा असतील असं वाटलं बी नव्हतं. दुर्गे म्हणते, होय गं आत्ते, लई चांगल्या मनाची बाई आहे बघ.
अक्षरा बोलते, मला पण खूप बरं वाटलं. बरं चला आपण आवरूया, आपल्याला फॅक्टरीत जायचं आहे ना. दुर्गी म्हणते, होय वय, मी चंचीला बी सांगते. त्या सगळ्या निघून जातात, पण चारूच्या दिशेने अक्षरा विचारात पडते. इकडे अधिपती आवरून येतो. ओंक्या म्हणतो, अधिपती पहिला मान आपला. अधिपती बोलतो, नाही रे, आपलीच बॅट आपलाच मान असा नको, आपण पहिला मान त्या पोरासने देऊया. ए पव्या सांग. आता पव्या सांगतो, या वर्षी आपल्याकडे नवीन पथक आलं, दाखले सरकार दहीहंडी फोडण्याचा पहिला मान त्यांना देत आहेत. आता ते दहीहंडी फोडायला जातात पण खाली पडतात. अधिपती म्हणतो, सावकाश सावकाश. तेवढ्यात एकामागे एक चारुहास आणि सगळेच येतात. अधिपती अक्षराकडे जाऊन म्हणतो, काय हो तुम्ही इथं कशा? अक्षरा म्हणते, अहो आम्हाला सगळ्यांनाच काळजी वाटत होती, तुम्ही प्लीज स्वतःची काळजी घ्या. अधिपती म्हणतो, ते मी करतो, पण तुम्ही ह्यासनी कशाला घेऊन आलात? ती म्हणते, अहो मी नाही म्हणले, त्याच म्हणल्या त्यांना इकडे यायचं आहे. बरं ते जाऊ द्या, तुम्ही सावकाश खेळा. तेवढ्यात पव्या अनाऊन्स करतो आणि सगळेच बघायला लागतात. आता दहीहंडी फोडण्यासाठी अधिपती जातो, पण चारूला मात्र खूप काळजी वाटत असते. पण तेवढ्यात अक्षराचं लक्ष जातं एका मुलाच्या गळ्यातल्या कपड्याकडे. त्या कपड्याला मोठी सुई लावलेली असते. चारू म्हणते, अहो मला खूप भीती वाटते हो. तेवढ्यात अक्षरा उठते आणि जाते. चंची म्हणते, आता येणार खरी मज्जा. तेवढ्यात दुर्गी म्हणते, काय ग चंचे, सकाळधरणं कुठं गेली होती आणि काय बोलली आता खरी मज्जा, काय काय? चंची म्हणते, मम्मी तुझं थोबाड बंद ठेव आणि सायलेंट मोडवर जा. तू प्रयत्न करून बघितलेस नवं, आता बघ. तेवढ्यात अक्षरा त्यांच्या शेजारी उभी असते आणि दुर्गी हसत विषय बदलते. अधिपती म्हणतो, करायची सुरुवात, यावर्षी दहीहंडी आपणच फोडायची. तेवढ्यात अक्षरा पळत जात म्हणते, थांबा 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 थांबा. अधिपती म्हणतो, काय झालं? ती म्हणते, हे बघा. त्याच्या कपड्याला खूप टाचण्या असतात. अक्षरा म्हणते, मला लांबून चमकल्यासारखं दिसलं. अहो त्यांच्या कपड्याला खूप साऱ्या टाचण्या आहेत. अधिपती म्हणतो, अरे हा, तुम्हाला बरं दिसलं एवढ्या लांबून. ती म्हणते, अहो त्यांच्या खांद्यावर काहीतरी चमकल्यासारखं दिसलं. अहो तुम्ही अनवाणी चढणार ना, लागलं असतं तुम्हाला पायाला. अहो दादा तुम्ही टाचण्या लावून का आलात? तर तो वहिनीसाहेब त्या पताका माळा लावत होतो ना, चुकून राहिले असतील. अक्षरा म्हणते, नाही हो, तुम्ही इथे उभा राहणार ना, कुणीतरी पाय दिला असता, काळजी घ्यायला पाहिजे ना. आता चंची आणि रमेश जाम घाबरतात. अक्षरा म्हणते, त्या टाचण्या द्या बरं. तर तो होय. अधिपती म्हणतो, तुम्ही कमालच केली बघा. अक्षरा अधिपतीला म्हणते, ऑल the best. चंचीला बघून दुर्गी म्हणते, चंचे तू केलंस हे? अगं त्यांना कळायला नाही पाहिजे हे सगळं तू केलं.
त्या बायकांना मी आधीच सांगून ठेवलं होतं, जर काही आलं ना माझ्या अंगावर नाही आलं पाहिजे. चंची रागात निघून जाते. रमेश त्या माणसाला बोलवतो आणि म्हणतो, ए जडबुद्धीच्या, तुला एवढं बी जमलं नाही होय? अरे साध्या टाचण्यात लपवायच्या होत्या, सुमडीत काम करायचं ना. तो माणूस म्हणतो, मला काय माहिती त्याच्या बायकोची एवढी बारीक नजर असल, तिला बरं टाचण्या दिसल्या. रम्या म्हणतो, मरू दे आता, प्लॅन बी कोणाच्या बी लक्षात आला नाही पाहिजे, नाहीतर तू बी मरशील आणि मी बी मरल. जा आता, प्लॅन बी. चारू आज चारूला म्हणतो, अक्षराची नजर कमाले. ती म्हणते, तेच म्हणत होते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.